राज्यात निवडणुकांचे वारे हळूहळू वाहत आहेत, पण ह्या सगळ्या दरम्यान एक महत्त्वाचा विषय समोर येतोय, तो आहे मराठा आरक्षणाचा. आणि हे तेच मराठा आरक्षण आहे जे नारायण राणे समितीनं पहिल्यांदा दिलं. तुम्ही ज्या वेळेला मराठा आरक्षण दिलं त्यावेळेला तुम्हाला मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण द्यायचं होतं का मराठ्यांना मराठ्याच्या शिवाय सुद्धा आरक्षण देता येतं?
नाही, माझी नेमणूक जी झाली ती मराठ्यांना आरक्षण देण्यासंबंधी समिती नियुक्ती होती आणि त्याचा अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झाली. मी मराठ्यांना आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून मी अभ्यास केला, महाराष्ट्रावर फिरलो, विविध नेते तज्ज्ञ यांच्याशी चर्चा केली आणि मग माझं मत दिलेलं होतं. त्यामुळे आरक्षण काढा, मराठा देणार ही मागणी नव्हती. माझ्या त्या अहवालात शेवटी मी लिहिलं आहे, कोणत्याही जाती धर्माचं आरक्षण काढून मराठ्यांना आम्हाला आरक्षण नको आहे, हे स्पष्ट केलं आहे मी. शिवाय जर आरक्षण द्यायचं आहे 52%च्या वर, तर घटनेच्या 15(4) आणि 16(4) प्रमाणे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सर्वे करून या सर्वे करून राज्य सरकारला जो घटनेने अधिकार दिलाय त्याप्रमाणे देण्यात यावं.